नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराड येथे खरोखर इतिहास झाला आहे. मित्रांनो, आज नाशिकवरून सम्राट आणि राजा घरचा साज 450 किलोमीटरवरून मित्रांनो आज गाडी कराडला पालण्यासाठी आली होती. आणि मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये मित्रांनो राजा सम्राट विरुद्ध मैब्या आणि बलमाची गाडी होती. मित्रांनो, त्या गटामध्ये सुद्धा मित्रांनो या गाडीने फरकाने गटपास केला होता. मित्रांनो, आपला मैब्याचा आणि बलमाचा स्पीड माहितीच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता सेमी क्रमांक 7मध्ये एक काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि संभाजीनगरचा अर्जुन विरुद्ध मित्रांनो घरचा साज राजा आणि सम्राट मित्रांनो पुन्हा गाडी लागली होती. आणि मित्रांनो या सेमीमध्ये सुद्धा मित्रांनो चांगल्या अशा फरकाने मित्रांनो आपण बघायला गेलो तर राजा आणि सम्राटने सेमी पास केला आहे, फायनलसाठी गाडी पात्र झाली आहे. मित्रांनो, अर्जुन आणि लखनसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाले, परंतु मित्रांनो आज सम्राट आणि राजाचा स्पीड वेगळाच आहे. मित्रांनो, चर्चेत येईल मित्रांनो ही खूप जोडी भविष्यात, कारण जबरदस्त असं स्पीड आहे. तुम्ही गट क्रमांक 16सुद्धा जाऊन बघा. त्याच्यानंतर मित्रांनो आता सेमी क्रमांक 7सुद्धा जाऊन बघा, जबरदस्त अशी गाडी पळाली. एक नवीन जोडी मित्रांनो आता चर्चेत येईल. या जोडीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा फायनलसाठी. तसेच मित्रांनो पुढच्या मैदानात लखन आणि अर्जुनसुद्धा मित्रांनो कमबॅक करतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो या बैलांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर संडे आता यांच्या चॅनलवरती मुलाखत आहे राजा आणि सम्राटची, ती जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.